नमस्कार, आजच्या या यूट्यूब लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आकाश भोसले. आज एका नवीन विषयाला घेऊन आपण चर्चा करतोय. विषय आपला हटके आहे. विषय आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि आता महाराष्ट्रामध्ये सब चंगा, म्हणजे सगळा आनंदी आनंद. या विषयाच्या अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत आणि माझ्याबरोबर नेहमीप्रमाणेच आहेत, चर्चेसाठी आहेत विकासजी कुचेकर, संरक्षण व जागृती संस्थेचे अध्यक्ष आहेत. तर विकासजी, या विषयाच्या अनुषंगाने चर्चा करीत असताना आपण जर एक गोष्ट लक्षात घेतली तर आपल्याला ध्यानात येईल की नवीन सरकार म्हणजे विधानसभेची निवडणूक झाली आणि जो महाराष्ट्राच्या जनतेचा जो कोल आहे तो कोल महायुतीला मिळाला. आता महायुतीमध्ये आपल्याला माहिती आहे की एकतर भाजप आहे, दुसरी गोष्ट शिंदेची शिवसेना आहे आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, तिन्ही पक्ष मिळून महायुतीमध्ये आहेत आणि एकूणच महाराष्ट्राच्या जनतेने यांना कोल दिला. एकूणच लाडकी बहीण असेल किंवा इतर ज्या काही योजना असतील यांचा सुद्धा फायदा सत्तेवरती येण्यासाठी महायुतीला झालेला आहे. पण माग ज्या पद्धतीने महायुतीचं सरकार होतं आणि त्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, आता महाराष्ट्राच्या जनतेने जरी कौल दिला असला, महायुतीलाच दिला असला तरी फक्त खुर्ची बदल झालेला आहे. म्हणजे एकनाथ शिंदेच्या ठिकाणी आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत. पण आता राज्यातले जे काही महत्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस बसलेत आणि प्रश्न संपलेत का, ह्या अनुषंगाने आपण चर्चा करतोय. कदाचित प्रेक्षक असंही म्हणतील विकासजी की आता सरकारला 1.5-2 महिने होत आहेत आणि लगेच 1.5-2 महिन्यामध्ये ह्या सरकारचं मोजमाप कसं करायचं किंवा कामांचं परिमार्जन कसं करायचं. पण महत्वाचा मुद्दा हा आहे की मागच्या वेळेस जे महायुतीचं सरकार होतं तर त्या ठिकाणी सुद्धा आपण बघितलं की देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री म्हणून सरकारमध्ये होते. पण एकूण आता ज्या पद्धतीने विधानसभेला सामोरे जाताना महायुतींचा जो काही जाहीरनामा आहे किंवा जी काही आश्वासनं प्रचारादरम्यान दिलेली होती तर त्या प्रचाराच्या अनुषंगाने कोणते निर्णय झालेले आहेत, 1.5-2 महिन्यात कोणते निर्णय घेतले की ज्याने या ठिकाणची जी जनता आहे तर ह्या ठिकाणच्या जनतेला त्याचा फायदा होईल. तर ह्या अनुषंगाने आपण विकासजी ही चर्चा करतोय, तुम्ही कसं पाहता?
मुळातच मला असं वाटतं आकाशजी, आपण सगळेच जण एका आशेवरती जगत असतो आणि ही आशा म्हणजेच आपलं कुटुंब चांगल्या पद्धतीने आपण कसं पुढे नेऊ, आपल्या कुटुंबाच्या संपूर्ण गरजा कशा भागवू. आणि असंच असं पण एक्झाम्पल पकडलं तर महाराष्ट्र हेच आपले कुटुंब आहे सरकारच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्रातल्या जनतेला खऱ्या अर्थाने या कुटुंबातला सगळ्यांना समान वागणूक देत त्याचं त्याचं भवितव्य घडवण्याच्या दृष्टिकोनातून चाललेलं व्यवस्था आपण असे गृहीत धरलं तर निवडणुकीच्या आधी या कुटुंबाची असणारी अवस्था आणि निवडणुकीनंतर काय नेमका बदल घडलेला आहे याचा जर आपण विचार केला तर आज महाराष्ट्रासमोरच्या शेतकऱ्यांचे प्रश्न संपलेले आहेत का? त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रातल्या थांबल्यात का? महागाई कमी झाली का? रोजच्या जगण्यामध्ये असणारा त्यांच्या असणारा जो वाटा आहे, जे घर कसं चालवायचं, कामगारांचं, कष्टकऱ्यांचं, मजुराचं, याचे प्रश्न संपलेले आहेत का? शिक्षण घेऊन रोजगाराच्या प्रतीक्षेत असणाऱ्या पदवीधरांचा प्रश्न मार्गी लागलेत का? किंवा व्यवस्थेतला चाललेला भोंगळ कारभार, व्यवस्थेतला असणारा भ्रष्टाचार संपलाय का? आणि सरकार बदललं म्हणजेच आपण जसं म्हटलात की देवेंद्र फडणवीस साहेब आता मुख्यमंत्री झाले आणि महाराष्ट्र सगळं चंगा म्हणून सगळं व्यवस्थित चाललेलं आहे का? तर गेल्या 10 वर्षापूर्वीच 10 वर्षापासून मधले 2.5 वर्ष जर सोडले कोरोनाचे, त्या कोरोना काळातले आणि त्या कोरोना काळातले महाविकास आघाडीचं सरकार सोडलं तर 7.5 वर्ष हेच तर सगळे सत्तेवरती होते. मग याच्यात नेमकं बदललंय काय? हा सगळा प्रश्न आपण जर विचार केला तर आज महाराष्ट्राच्या समोर असणारी सामाजिक व्यवस्था, सामाजिक असणारे प्रश्न आणि समाजातला असणारा बंधुभाव हा कुठं नष्ट होत चाललाय का? आणि महाराष्ट्रातली असणारी गुन्हेगारीची संख्या, वाढती गुन्हेगारीची संख्या म्हणून गृहमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून जर यशस्वी झाले पण गृहमंत्री म्हणून अपयशाचं पारडं त्यांच्याकडे पडलेलं आहे असं आपल्याला वाटत नाही का? हा सगळा प्रश्न मला वाटतं आपण बघितला पाहिजे.
नक्की. आणि विकासजी, आपण आता बघितलं की पत्रकार म्हणून आम्ही जेव्हा वार्तांकन करतो तर दिवसाआड असू द्या किंवा दैनंदिन असू द्या, प्रत्येक जिल्ह्यातून म्हणजे खुनाची, अपहरणाची ह्या बाबतीतले जे गुन्हे आहेत हे गुन्हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये विकासजी घडताना दिसत आहेत. आणि त्यामुळं एकूणच राज्यातली जी दिवसेंदिवस वाढती गुन्हेगारी आहे तो प्रश्न महत्वाचा या ठिकाणी ऐरणीवरती आलेला आहे. दुसरं, तुम्ही जसं शेतकऱ्यांबाबत बोलत होता तर शेतकऱ्यांचं पण बघा, 2 ते 3 दिवसाला एक शेतकरी आत्महत्या करतोय. म्हणजे शेतकऱ्यांची हे सरकार कशा पद्धतीने चेष्टा करतंय, तर युरियाचे जे दर आहेत ते काही प्रमाणामध्ये सरकार म्हणतं आम्ही कमी केले, पण दुसऱ्या बाजूला सरकार हे नाही सांगत की त्याच युरियाच्या पिशवीमधलं 10 किलो जो युरिया आहे तो कमी केलेला आहे. म्हणजे हे जे आहे म्हणजे शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं फसवलं जात आहे. तर जसं आपल्याला आता सांगितलं, आश्वासन दिलं होतं की एकूण कर्जमाफीला घेऊनच असेल किंवा 24 तास वीज बाबतीतलं असेल, तर आता सुद्धा आपण शेतकऱ्यांच्या बांधावरती गेलो तर हे जे प्रश्न आहेत हे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेले आपल्याला विकासजी दिसत नाहीये.
आकाशजी, मुळातच शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा समजला जातोय, पण राज्यकर्त्यांना याचा विसर पडलेला आपल्याला पडलाय असं मला वाटतं. कारण ह्या व्यवस्थेतला कणाच आता मोडून पडत चाललेला आहे. कारण या व्यवस्थेने त्या कण्यावरती सरकारी तिजोरी भरण्यासाठी जे कर लावायचे आहेत, अगदी त्याला घरात त्याची घरामध्ये लागणाऱ्या प्रत्येक वस्तूवरती कर लावण्यात आलेला आहे. त्याला शेतीसाठी जी अवजारं पाहिजे आहेत, जी युरिया पाहिजे, त्याची खत बियाणे पाहिजे, यावरती असणारा टॅक्स आणि त्याचं उत्पादन आणि त्याचा उत्पादनाचा खर्च या सगळ्याची ताळमेळ या शेतकऱ्या बांधवांना घालता येत नाही. तीच परिस्थिती आपल्या सामान्य लोकांची पण आहे. उत्पादन कमी झालेलं आहे, रोजगार एकीकडे रोजगार मिळत नाही, मजुरी मिळत नाही आणि मिळालेल्या मजुरीमध्ये घरातल्याच आपल्या पूर्ण संसारातला सगळ्या मुलाबाळाला पोटभर अन्न खायला घालता येत नाही.
अगदी.
म्हणजे अर्धी जनता आज महाराष्ट्रातली उपाशी पोटी किंवा अर्धपोटी राहत आहे. हा सगळा महाराष्ट्र चंगा आहे.
आणि या ठिकाणी विकासजी महत्वाचा आणखी एक मुद्दा, एकूणच शिक्षणाच्या अनुषंगाने जर आपण बोलायचा म्हटलं हा मुद्दा, तर एकीकडे आपण बघतोय की विद्यार्थी शिकतायत, तरुण शिकतायत, युवक शिकतायत. आज त्यांची वय जे आहेत ती वय 30-35च्या आसपास गेलेली आहेत. दुसरीकडं स्पर्धा परीक्षेचा गाजर आपल्याला माहिती आहे, अनेक जण स्पर्धा परीक्षा करतायत, काही जण उत्तीर्ण होत आहेत, काही जण ज्या अपेक्षेने म्हणजे गावखेड्यातून शहराच्या ठिकाणी येत आहेत, मात्र अनेकदा प्रयत्न करतायत पण त्यांच्याकडून ते यश संपादन झालेलं नाही. तर असे जे आहेत म्हणजे ते फक्त स्पर्धा परीक्षाच करतायत का, तर त्यांनी त्या त्या फील्डमध्ये शिक्षण घेतलंय पण त्या फील्डमध्ये नोकऱ्या नाही आहेत. आणि मग सरळ सेवा भरती असू द्या किंवा एकूणच आपण पाहतोय की स्पर्धा परीक्षा असू द्या, तर ह्याचा अभ्यास ते विद्यार्थी करताना दिसत आहेत. एकीकडे वय वाढतंय विकासजी, एकीकडे वय वाढतंय आणि दुसरीकडं विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी नाहीयेत. तर त्यामुळं फक्त हा गुन्हेगारी फक्त शेतकऱ्यांचाच विषय नाहीये, तर आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि ज्या पद्धतीने मैं लौटकर आऊंगा असं ते म्हटले होते, आता लोटकर आलेले आहेत. म्हणजे जनतेने त्यांना भरघोस मतदान सुद्धा महायुतीला केलेलं आहे. पण हे जे प्रश्न आहेत तर ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने सुद्धा विचार होणं महत्वाचं आहे.
मला असं वाटतं की आज खऱ्या अर्थानं जनतेची फसवणूक कोण जर करत असेल तर मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचा याला लोकशाहीचा जो चौथा स्तंभ म्हटला जातो, ज्याला आपण माध्यम म्हणतोय, जी मूकनायकांचा आवाज आहे, त्या मूकनायकांचा आवाज हे माध्यम आता बनायला तयार नाहीत, कारण हे भांडवलदारांचे खऱ्या अर्थानं गुलाम बनले गेलेले आहेत. आणि म्हणूनच सामान्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात आज कुठल्याच माध्यमावरती चर्चा होताना दिसत नाही. मात्र माध्यम आज आपल्याला गेल्या 15-20 दिवसातलं जर सगळं माध्यमांचं पाहिलं तर एक वाल्मिक कराडचा विषय सोडला तर माध्यमांचं महाराष्ट्रामध्ये दुसरं कुठलंच नाही किंवा महाराष्ट्र सगळीकडे सगळं चांगलं चाललेलं आहे अशी परिस्थिती महाराष्ट्रातली आहे. आणि म्हणजेच याचा अर्थ ही माध्यमं हे सरकारची आणि भांडवलदाराची गुलाम बनली गेलेली आहेत आणि त्यामुळं जनसामान्याचा कुठलाही आवाज आता राहिलेला नाही. त्यामुळे व्यवस्थेला एक प्रश्न पडलेला आहे की ही व्यवस्था बिघडण्याच्या संदर्भातले आज न्यायव्यवस्थेतल्या संदर्भात असू द्या, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणणारा जो माध्यम आहे त्याच्या संदर्भाचे प्रश्न असू द्या, आणि मग त्याच्यातून आपण जे म्हणतोय की गोरगरिबांचा, तुमचा, माझा, कष्टकऱ्यांचा आवाज कुठं गेलेला आहे, तर हा आवाजच दाबला गेलेला आहे, हा आवाजच नाही. त्यामुळे सरकार हे आंधळं बहिरं झालेलं आहे, कारण माध्यमांनी त्या पद्धतीने लोकांचे प्रश्न समोरच आणायचे नाहीत हा प्रश्न तिथं मांडले गेलेला आहे. लोकांचे विषय डायव्हर्ट करायचे आणि मग यांच्या संदर्भातनं सरकारला हव्या असणाऱ्या त्यांच्या त्यांच्या भांडवलशाहीला कशा पद्धतीनं पूरक भूमिका सरकारला घेता येतील आणि त्यांचं भलं होईल आणि त्याच्यातून करप्शन कसं निर्माण होईल हे सगळं बघितलं जाते. आता जर आपण पाहिलं,
म्हणजे विकासजी, महत्वाचा थोडस थांबवून हा मुद्दा महत्वाचा मानतो की आता सत्ता स्थापन झालेला आहे महायुती आणि मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथही घेतली, म्हणजे मंत्रिमंडळाचं वाटप सुद्धा झाले, पण कोणतं खातं कोणत्या नेत्याकडे आहे हे सुद्धा आपल्याला सांगता येत नाही. म्हणजे एका बाजूला भाजप किंवा महायुती ज्या पद्धतीने जाहिरात करते, सर्वसामान्यांना आज माहितीच नाहीये की ह्या खात्याचा मंत्री कोण आहे, तर त्यामुळे सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
मुळातच आणखी अनेकांना वेगळी वेगळी खाती पाहिजे होती आणि त्याच्यातून चाललेली दुष्पूस होती सत्तेच्या संदर्भातलं. सरकार अगदी 288 पर्यंत 232 पर्यंत बहुमत संपूर्णपणे महाराष्ट्राने एक हाती यांना दिलं होतं, तरी सरकार स्थापन व्हायला जवळपास 25-26 दिवस उलटून गेले होते. याच्यातूनच सगळं आपल्याला दिसून येतं. ज्याच्या नेतृत्वात ह्या निवडणुका लढवल्या आणि त्याच्या नेतृत्वात जे यश संपादन झालं, मात्र मी पुन्हा येईल ही जी ही होती, याच्यावरनं जे सरकारचं घड आणलं होतं आणि त्याच्यातून मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं, मात्र त्याचे चार्ज घेणं आणखी चार्ज घेण्यात देण्याचं सगळं सुरू आहे. याच्यामुळं सरकारी बाबूंमध्ये आणलेली ही जी व्यवस्था आपल्याला आता पाहायला मिळते, याच्यामुळं सामान्य नागरिकांना सरकारचं काय चाललंय आणि जनतेचं काय चाललंय याचा कुठेही ताळमेळ नाही. आणि म्हणून आज आपल्याकडं ज्या ज्या वेळेस गुन्हेगारीच्या संख्या वाढल्या जातात, खून मर्डर आणि दरोडेखोर ज्या चोऱ्या माऱ्याच्या संख्या वाढल्या जातात, त्यावेळेस समजायचं की खऱ्या अर्थानं जनतेचे प्रश्न उफाळून आलेले आहेत, कारण त्यांच्यासमोर जमगण म्हणण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि या राजकीय व्यवस्थेने स्वतःच्या फायद्यासाठी सांभाळ केलेले हे जे राजकीय गुंड आहेत किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक जवळ केलेले आहेत, याच्यामुळं वाढती गुन्हेगारीला राज आश्रय मिळाला गेला. आणि म्हणून आज आपल्याला प्रत्येक जिल्ह्याच्या कुठलाही न्यूज पेपर घ्या, त्या जिल्ह्यामध्ये किमान एक दोन खून झालेले दिसतात, किमान एखादा बलात्कार झालेला दिसतोय, किमान एखाद्या शेतकऱ्याची आत्महत्या झालेली दिसती, किमान एखाद्या शाळकरी मुलीवरती, अल्पवयीन मुलीवरती बलात्कार झालेला दिसतोय. आणि एवढंच काय, ज्या पावित्र्य म्हणून शाळा महाविद्यालयांमध्ये देखील शिक्षकांकडनं देखील अल्पवयीन मुलींच्या संदर्भातनं लैंगिक अत्याचाराच्या घटना आज आपल्याला सामोरे दिसत आहेत. मग समाज म्हणून आपण नेमकं कुठं चाललेलो आहोत? समाज म्हणून नेमकी आता आपल्याला कुठली हे करायची, संस्कार करायची गरज आहे? गर्भसंस्कारामधनं पिढी घडते असं म्हणतात, मात्र आताच्या या सगळ्या सामाजिक वातावरणामधनं नेमकी कुठली पिढी घडवणार आहोत? सामाजिक दुही जी निर्माण होत चाललेली आहे, दोन समाजामध्ये वाढणारं तेढ जे निर्माण होत चाललेलं आहे, एकीकडं त्या सूर्यवंशीच्या नावा, सूर्यवंशी संबंध, सूर्यवंशीचा झालेला व्यवस्थेने केलेला घेतलेला बळी, दुसरीकडं भ्रष्टाचाराच्या संदर्भातनं खोडलेला देशमुखांचा खून, आणि तिसरीकडं याच्यामध्ये सरकारी व्यवस्थेतले किंवा सरकारमधलेच त्याच्यामध्ये राज आश्रयाच्या संदर्भातनं हे गुन्हेगारी पोचलेली, आणि मग त्याच्या संदर्भातनं न्यायाच्या दृष्टिकोनातून चाललेला सगळा वाद आणि त्याच्यातून निर्माण होणारे गंभीर प्रश्न व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून, हे सगळे प्रश्न खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या राजकीय व्यवस्थेमधले, महाराष्ट्राची सुसंस्कृतपणा, महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं असणारा राजकीय वारसा हा पूर्णपणे लयात जाऊन मला असं वाटतं नव्या राजकारणाची ही नांदी होत चाललेली आणि हे राजकारण महाराष्ट्राला कुठेतरी आपल्याला समाजाला सामाजिक बंधनातून तोडून एक वेगळ्या वळणावरती घेऊन जाऊन पुन्हा एकदा नव्यानं पोट भरणाऱ्या सामान्य नागरिकांची, खऱ्या अर्थानं कष्टकऱ्यांची, खऱ्या अर्थानं मजुराची नवीन क्रांती उभा राहील असं मला वाटतंय.
म्हणजे एका बाजूला विकास हा महत्वाचा मुद्दा आहे की एका बाजूला बघा ज्यावेळेस महायुती लोकांमध्ये जात होती विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणि ज्या पद्धतीने ते मतदारांशी बोलत होते, मात्र मागच्या 2-4 दिवसापूर्वीचं अजित पवारांचं जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत तर त्यांचं जे काही स्टेटमेंट आहे तर त्या अनुषंगाने कसं बघताय मतदारांना घेऊन केलेलं?
माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं स्टेटमेंट जे होतं की तुम्ही मला मतं दिली म्हणजे काय मी तुमचा गुलाम झालो का? तर होय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, प्रत्येक मतदार हा तुमचा मालकच आहे. आणि तुम्ही जे म्हणताय की तुम्ही माझे मालक झालात का, तर होय, आम्ही मतदार म्हणून तुमचे मालकच आहोत. मात्र ह्याचा विसरच खऱ्या अर्थानं सत्ताचे घुंगडं घातल्यानंतर, सत्याचा कोट अंगावरती चढवल्यानंतर तुम्हाला जनता मालक दिसत नाही, ती तुम्हाला गुलाम दिसते. म्हणून या भ्रमात आपण कुणीच सरकार म्हणून राहता कामा नये, कुणीच की तुम्हाला कुणीच पाहत नाही. एक ना एक दिवस जनतेच्या मनातला हा उद्रेक जो उघडेल किंवा जेव्हा उद्रेक जनता जी छातीशी कवटाळून बसलेली आहे आणि उघड्या डोळ्याने हे सगळं तुमचं तांडव बघत आहे, हे तांडव ज्यावेळेस त्याच्या डोळ्यातले अश्रू आटतील आणि जेव्हा तो त्याच्या मनातला उद्रेक होईल तेव्हा तुमची सत्ता ही डळमळीत झाल्याशिवाय राहणार नाही, तुमची खुर्ची च्या पाय दुभंगल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगतो.
समोर येईल.
आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आता तरी या माध्यमांनी, या व्यवस्थेने, मला या व्यवस्थेच्या संदर्भात बोलायचं होतं की न्यायालयातून एक निर्णय झाला, 376चा गुन्हा असणारा हा 376च्या गुन्ह्याला 3 वर्षाची शिक्षा गुजरातच्या ट्रायल न्यायालयाने दिली आणि तीच शिक्षा हायकोर्टामध्ये कायम राहिली गेली गुजरात हायकोर्टाने. आणि जेव्हा हे आरोपी स्वतःहून सुप्रीम कोर्टात या शिक्षेला चॅलेंज करायला गेला त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने मांडलेली जी मतं आहेत की ही मतं अशी आहेत की याला 3 वर्षाची शिक्षा ट्रायलनी दिलीच कशी, कारण या 376च्या कलमामध्ये मिनिमम शिक्षा ही 7 वर्षाची आहे, तर 3 वर्षाची दिली कशी आणि ती हायकोर्टाने कायम ठेवली कशी आणि राज्य सरकारने त्याच्यावरती अपील का करण्यात आलेलं नाही? म्हणजे सगळे कायदे नियम धाब्यावरती बसवले जात आहेत का? हा सगळा प्रश्न, हा व्यवस्थेचा चाललेला हा सगळा गोंधळ, ह्याला कोण जबाबदार आहे? आज निवडणूक ज्या लोकशाहीतल्या ज्या स्तंभ आहेत, ज्याला स्वायत्त संस्था म्हणतो, त्या संस्था सगळ्या प्रश्नचिन्हामध्ये आहेत.
हो.
मग निवडणूक आयोगाचं प्रश्नचिन्ह आहे, मानवी हक्क आयोगाचा तो प्रश्न आहे, राज्य महिला आयोगाचा तोच प्रश्न आहे.
सगळ्याच स्वयंता संस्थावरती जर हा सगळा प्रश्न निर्माण होत असेल तर ही व्यवस्था टिकवण्यासाठी आता नेतृत्वाने राजकीय उंगडे बाजूला ठेवून, विरोधकांना हाताशी धरून, खऱ्या अर्थानं मीडियाला पण लगाम देऊन सामान्य नागरिकांचा आवाज उठवायचा प्रयत्न तर करावा. त्यांच्यासाठी कधीतरी बोला, त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. केवळ मोठ्या मोठ्या गप्पा आणि ज्ञानपीठ आणि रस्ते आणि शक्तीपीठ बनवल्याने महाराष्ट्राचा विकास नाही, तर खऱ्या अर्थानं गोरगरिबांच्या भाकरीचा विचार करा आणि अर्धपोटी झोपलेल्या जनतेला पोटभर आणण्यात देण्याचा तरी प्रयत्न करा.
नक्की. एकूणच मैं लौटकर आऊंगा आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी आता विराजमान झालेले आहेत आणि विकासजी, ते जे तुम्ही पोटतिडकीने प्रश्न मांडलेले आहेत किंवा व्यवस्थित जे काही आता घडतंय जे तुम्ही मांडलेलं आहे, एक आशा करूया, अपेक्षा करूया की आता मुख्यमंत्री जे साहेब आहेत की हे जे प्रश्न आहेत ते प्रामुख्याने हे पहिल्यांदा प्रश्न सोडवतील.
कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, ते आता खऱ्या अर्थानं रुळावरती आणतील आणि दाखवून तरी जनतेला.
येस, आणतील. येस, तर त्यासाठी कालावधी देणं अपेक्षित आहे. आज आपण चर्चा केली जसं की या सरकारला आता मुख्यमंत्री म्हणून जेव्हा देवेंद्र फडणवीस एक वर्ष पूर्ण करतील त्यावेळेस हे जे आज आपण प्रश्न बोललेलो आहोत त्यातले किती प्रश्न सुटले त्यावरती सुद्धा आपण नव्याने बोलूया. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं, पुन्हा नवीन विषय घेऊन भेटूया. धन्यवाद.
काय?